मुंबई काँग्रेसचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या कार्यालयात दाखल झालंय. काँग्रेसचे आमदार अमीन पटेल, अस्लम शेख आणि इतर निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये आता दाखल झालेले आहेत. मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात सध्या काँग्रेसनं अत्यंत आक्रमक असं पाऊल उचललेलं आहे आणि आता पुन्हा एकदा निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. मुंबई काँग्रेसचं हे शिष्टमंडळ आहे निवडणूक आयोगाच्या कार्यालयात आता दाखल झालेलं आहे. यामध्ये काँग्रेसचे आमदार अमीन पटेल आहेत, अस्लम शेख आहेत आणि इतर निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये आता दाखल झालेले आहेत. तर आता काँग्रेसच्या हाती सध्याचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंबईमध्ये मतदार याद्यांमध्ये जो दुबार मतदारांची नोंदणी आहे आणि मतदार याद्यांमध्ये नावांचा जो घोळ आहे तो लवकरात लवकर निस्तरावा अशा प्रकारे काँग्रेसनं सातत्यानं मागणी लावून धरलेली आहे. या आधी सुद्धा मविआचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या कार्यालयात आलेलं होतं, आयुक्तांची निवडणूक आयुक्तांची भेट घेतली होती. मात्र आता काँग्रेसचे शिष्टमंडळ एकला चलोरेचा नारा दिल्यानंतर काँग्रेस मुंबई काँग्रेसचे शिष्टमंडळ आता निवडणूक आयोगाच्या भेटीला गेलेले आहे आणि यामध्ये अमीन पटेल आहेत, अस्लम शेख आहेत, आयोग कार्यालयात दाखल झाले, त्याचबरोबर काँग्रेसचे इतर नेते सुद्धा दाखल झालेले आहेत. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर जाणून घेऊया आणखी माहिती. ओम, सध्या काँग्रेस मुंबई काँग्रेसचे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या कार्यालयात दाखल झाल्याचं कळतंय, काय नेमके मुद्दे घेऊन आता भेटतायत?
अनुपमा, खरं तर काँग्रेस आणि विरोधी पक्षाकडनं सातत्यानं ज्या मुद्द्याची तक्रार केली जाते ते वोट चोरी असेल किंवा मतदार याद्यांमधला घोळ असेल किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मतदार याद्यांची निर्मिती असेल, या सगळ्या मुद्द्यावरून काँग्रेसचं शिष्टमंडळ, मुंबई काँग्रेसचं शिष्टमंडळ थोड्याच वेळापूर्वी निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये दाखल झालेलं आहे आणि त्यांच्या बैठकीला देखील सुरुवात झाली आहे. मुख्यत्वे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं जे काही मुद्दे काँग्रेसनं लक्षात आणून दिलेले आहेत त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे असतील किंवा काँग्रेसकडनं आमदार अस्लम शेख, अमीन पटेल आणि ज्योती गायकवाड या तीन आमदारांची उपस्थिती यावेळेला आपल्याला बैठकीमध्ये पाहायला मिळते. एकंदर काँग्रेसकडनं जे मुद्दे राहुल गांधींकडनं असो किंवा प्रदेश काँग्रेसकडनं उपस्थित केले जात आहेत त्याबद्दल नेमका काय तोडगा काढला जातोय आणि एकंदर या विषयावरती निवडणूक आयोगाकडनं जे काही उत्तर दिलं जाईल त्यावर काँग्रेसचं समाधान होत का, या सगळ्या गोष्टींची खरं तर आता प्रतीक्षा आहे. निवडणुका आता पुढच्या महिन्यामध्ये होतील, महापालिकेच्या निवडणुकीचे देखील आता पडघम वाजत आहेत, त्यामुळे या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसनं केलेल्या आरोपांवर निवडणूक आयोगाची नेमकी भूमिका काय आणि जी मुदत काँग्रेस असेल किंवा विरोधी पक्ष असेल सातत्यानं मागतोय त्या मुदती संदर्भामध्ये निवडणूक आयोगाची भूमिका काय असणार हे पाहावं लागेल. आपण पाहिलं असेल की काल सुप्रीम कोर्टामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं एक निर्णय देखील आला की निवडणुका आपल्याला थांबवता येणार नाही, त्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकांमध्ये ज्या मतदार याद्या आहेत या सगळ्याच संदर्भातली मागणी काँग्रेसकडनं केली जाते.
जी जी
थोड्याच वेळामध्ये काँग्रेसचे नेते आता माध्यमांशी संवाद साधायला देखील येतात आणि त्यांचं नेमकं म्हणणं काय हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनुपमा.
ठीक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी ओम. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. काँग्रेसचे शिष्टमंडळ आता निवडणूक आयोगाच्या भेटीला गेले, त्यानंतर काय नेमकं माध्यमांशी बोलताना सांगतायत हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
Zee चोवीस तास.